श्रीस्वामी समर्थ मित्रांनो अनंत चतुर्दशी उपवास नाही केला तरी चालेल पण ही दोन कामे करू नका चातुर्मास हा व्रतवैकल्य व सण उत्सवाचा काळ मानला जातो श्रावण महिन्यात व्रतवैकल्याची रेलसेल असते भाद्रपद महिन्यात हरतालिका पूजन गणेश चतुर्थी गौरीपूजन राधा अष्टमी परिवर्तनी एकादशी वामन द्वादशी साजरी केल्यानंतर भाद्रपद चतुर्दशी अनंताची व्रत करण्याची प्राचीन परंपरा आहे अनंत चतुर्दशीचा दिवस खूप शुभ मानला जातो या दिवशी गणेशाचे विसर्जन केले जाते प्रत्येक वर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्दशी तिथीला हा सण साजरा केला जातो या दिवशी उपवास करून भगवान विष्णूची पूजा देखील केली जाते या दिवशी गणपती बाप्पाचे विसर्जन केले जात असल्याने अनंत चतुर्दशीचे महत्त्व आणखीनच वाढते ज्योतिषाचार्य सांगतात की अनंत चतुर्दशीला भगवान विष्णूने चौदा लोकांच्या रक्षणासाठी चौदा रूप धारण केले होते अनंत चतुर्दशीला भगवान विष्णूच्या रूपांची पूजा केली जाते या दिवशी व्यक्ती संकल्प घेऊन हातामध्ये चौदा गाठी घेऊन एक धागा बांधतात हा धागा बांधल्याने सर्व संकटाचा नाश होऊन घरामध्ये सुख समृद्धी राहते यावर्षी अनंत चतुर्दशीचा उपवास हा सतरा सप्टेंबर रोजी आहे गणपतीचे विसर्जन अनंत चतुर्दशीलाच केले जाते आणि तसेच या दिवशी काही खाणे असं सक्त मनाई असते काही गोष्टी अजिबात खाऊ नयेत किंवा काही नियमांचे पालन करणे अतिशय गरजेचे आहे श्रीहरी विष्णूंना अनंत संबोधले जाते त्यामुळे या चतुर्दशीला अनंत चतुर्दशी असे म्हटले जाते भाद्रपद शुद्ध चतुर्दशी या तिथीला अनंत चतुर्दशीचे व्रत केले जाते हे व्रत आचारण्यामागचे विशिष्ट कारण उद्देश असल्याचे सांगितले जाते या व्रताचरणात श्री विष्णूंसह शैष्ठ नागाचे पूजन देखील केले जाते महाराष्ट्रात गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो लोकमान्य टिळकांनी एका विशिष्ट उद्देशाच्या पार्श्वभूमीवर सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केला हा गणेशोत्सव दहा दिवस साजरा करण्याचे ठरवण्यात आले त्यामुळे दहा दिवसीय गणेशोत्सवाची सांगता अनंत चतुर्दशीला केली जाऊ लागली त्यामुळे अनंत चतुर्दशीच्या स्थितीला वेगळे महत्व देखील प्राप्त झाले अनंत चतुर्दशीचे व्रत कसे करावे अनंत व्रताचा उद्देश पद्धती याविषयी आपण जाणून घेऊया दहा दिवस चालणाऱ्या श्री गणेश महाउत्सवाचा समारोप अनंत चतुर्दशीच्या दिवशी होतो यंदा अनंत चतुर्दशी सतरा सप्टेंबर रोजी आहे हिंदू धर्मात अनंत चतुर्दशीला अतिशय महत्व आहे या दिवशी भगवान विष्णूच्या अनंत रूपाची पूजा केली जाते पूजेनंतर अनंत धागा बांधण्याची परंपरा आहे या धाग्यात चौदा घाटी मारल्या जातात व हा धागा रेशीम किंवा कापसाचा बनवला जातो स्त्रिया डाव्या हातात आणि पुरुष उजव्या हातात हा अनंत धागा बांधतात अनंत धागा बांधल्याने सर्व दुःख आणि संकटे दूर होतात अशी धार्मिक मान्यता आहे अनंत चतुर्दशीचे महत्व अनंत चतुर्दशी कशी साजरी करावी याचा उल्लेख महाभारतात आढळतो पुराणानुसार पांडवांनी जुगारात आपले संपूर्ण राज्य गमवले होते त्यानंतर त्यांना बारा वर्षाचा वनवास आणि एक वर्ष अज्ञात घालवावे लागले अनंत चतुर्दशीचा उपवास कधी या दिवशी चुकूनही काही खाऊ नये हे आपण पाहणार आहोत मंगल कार्य किंवा कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करताना विघ्नहर्ता म्हणजे श्री गणपतीची पूजा व आराधना करण्याची प्रथा आपल्याकडे अनेक वर्षापासून सुरू आहे भाद्रपद महिन्यातील गणेश चतुर्थीला घरोघरी पार्थिव गणपतीचे पूजन केले जाते तसेच विविध मंडळांनी सार्वजनिक पद्धतीने गणेशोत्सव साजरा करतात गणेश उत्सवाच्या दिवशी स्थापन केलेल्या गणपतीचे विसर्जन अनंत चतुर्दशीला केले जाते पार्थिव गणेशाची प्राणप्रतिष्ठा करण्याचा विशिष्ट पूजाविधी असतो तसेच अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती विसर्जन करण्यापूर्वी पार्थिव गणपतीचे विसर्जन व पूजा केली पाहिजे या दिवशी विधिवत गणरायाला निरोप दिल्याने अखंड पुण्याची प्राप्ती होते घरात सुख सुरुवातीला श्री गणेशाची पूजा करावी सकाळी उठल्यावर नेहमीप्रमाणे गणपतीची षोडोपचारे पूजा करावी गणपतीला आवडणारे लाडू मोदक मिठाई यांचा निवेद दाखवावा गणपतीला नवीन वस्त्रे अर्पण करावीत एका कपडात सुपारी दुर्वा मिठाई आणि काही पैसे घ्यावेत या वस्तू त्या कपड्यात गुंडाळून गणपतीच्या मूर्तीजवळ ठेवावेत विसर्जनापूर्वी गणपतीची मनोभावे आरती करावी आणि जय जयकार करावा गणेशोत्सव काळात अनावधाने झालेल्या चुकांबाबत गणपतीकडे क्षमायाचना करावी गणपतीच्या मूर्तीसह पूजा साहित्य हवन साहित्य आणि अन्य काही वस्तू विसर्जित कराव्यात त्यावेळी हा मंत्र म्हणावा यातून देवागना सर्व पूजा मादाय पार्थिव इष्टकाम काम प्रसिद्ध गणपतीची प्रार्थना झाल्यावर असा मंत्र म्हणून मूर्तीला अक्षता अर्पण कराव्यात म्हणजे पूर्वी प्राणप्रतिष्ठेने आलेले देवत्व विसर्जित होतात त्यानंतर मूर्ती स्थिर आसनावरून थोडी पुढे सरकवून ठेवावी मग मूर्ती उचलून समुद्रात किंवा कुळाचाराप्रमाणे योग्य त्या पवित्र स्थळी विसर्जित करावी सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी मीठ अजिबात खाऊ नये या दिवशी मीठ खाल्ल्याने घरात न जाणारी दारिद्र्यता येते नको त्या गोष्टीवर खर्च होतो आजार पण वाढते घरामध्ये अलक्ष्मीचा वास होतो त्यामुळे निश्चितच लक्ष्मी घर सोडून निघून जाते नकारात्मकता वाढते निश्चितच अशी जागा लक्ष्मीला आवडत नाही त्यामुळे शास्त्रामध्ये अनंत चतुर्दशीच्या दिवशी मीठ खाण्याला सक्त मनाई केली आहे त्यामुळे या दिवशी चुकूनही मीठ खाऊ नये मीठ खाणे या दिवशी वर्जित असते जे लोक उपवास करतात त्यांनी तर मीठ खाऊच नये मात्र जे लोक उपवास करत नाहीत त्यांनीही मीठ खाऊ नये यामुळे संपूर्ण परिवारावर नकारात्मक प्रभाव पडतो तसेच या दिवशी काळे कपडे परिधान करू नका या दिवशी काळे कपडे परिधान केल्यामुळे काळा रंग आपल्या शरीरातील ऊर्जा शोषून घेण्याचे काम करत असतो काळा रंग परिधान केल्यामुळे आपल्यावर नकारात्मक शक्तीचा लवकर प्रभाव पडतो त्यामुळे या दिवशी या गोष्टींची विशेष काळजी घ्या या गोष्टींची काळजी घेणं फार आवश्यक आहे त्यामुळे या दिवशी जास्तीत जास्त पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करण्याचा प्रयत्न करावा कारण भगवान गणेश आणि भगवान विष्णू यांना पितांबर वस्त्र फार आवडते त्यामुळे पिवळ्या रंगाचे कपडे घालावेत यामुळे तुम्हाला खूप फायदे होतील यावेळी चतुर्दशी तिथी सतरा सप्टेंबरला आहे अनंत चतुर्दशी दिवशी गणपती बाप्पाचे विसर्जन केलं जातं हे तर तुम्हाला माहीतच आहे आजचा दिवस भगवान विष्णूंनाही समर्पित असतो या दिवशी भगवान विष्णूंची आराधना उपवास आणि कथा वाचल्याने अखंड शुभ फळाची प्राप्ती होते तसेच या दिवशी चौदा गाठी बांधलेले विशेष रक्षासूत्र धारण करावे भगवान विष्णूच्या कृपेने हे रक्षासूत्र जीवनातील प्रत्येक अडथळे दूर करतात आणि अशी भावकांची श्रद्धा आहे अनंत चतुर्दशीच्या दिवशी हे उपाय आवर्जून करा अनंत चतुर्दशीला व्रत आणि पूजा करण्याव्यतिरिक्त या दिवशी एक उपाय अवश्य करा अनंत चतुर्दशीच्या दिवशी हातात अनंतसूत्र धागा बांधा ते बांधल्याने जीवनातील सर्व संकटे दूर होतात अनंतसूत्रामुळे प्रत्येक कामात यश मिळते सर्वात शक्तिशाली संरक्षण अनंत आहे अनंत चतुर्दशीला बांधलेला चौदा घाटीचा धागा चौदा लोकांचे प्रतिनिधित्व करतो यामध्ये भूलोक भु भूवर लोक, लोक स्वरलोक महारलोक जनलोक तपोलोक ब्रह्मलोक अटल विठ्ठल सतल रसातल तलताल महातल आणि पातल लोक यांचा समावेश होतो अनुष्ठानाप्रमाणे बांधून अनंत चतुर्दशीच्या दिवशी व्रत व उपासना केल्याने अक्षय पुण्याची प्राप्ती होते या धाग्याला बांधली जाणारी प्रत्येक गाठ जगाचे प्रतिनिधित्व करते रेशीम धाग्याने बनवलेला हा धागा माणसाचे संरक्षण कवच आहे तो बांधल्यानंतर भीतीपासून मुक्ती मिळते असे मानले जाते की जो व्यक्ती चौदा वर्ष सातत्याने सर्व नियमांसह पूजा करतो आणि अनंतसूत्राला चौदा गाठी बांधतो त्याला भगवान विष्णूची विशेष कृपा प्राप्त होते आणि वैकुंठाची प्राप्ती होते त्याला सर्व सुखाची समृद्धीची भरभराटीची आरोग्याची प्राप्ती होते या काळात पांडवांनी आपले वचन पूर्ण करण्यासाठी जंगलात वास्तव्य केले होते त्यावेळी युधिष्ठिराने भगवान श्रीकृष्णाला आपले राज्य परत मिळवण्याचा आणि दुःख दूर करण्याचा मार्ग विचारला तेव्हा श्रीकृष्णाने सांगितले की जुगारामुळे माता लक्ष्मी तुझ्यावर नाराज आहे त्यामुळे तुझे राज्य गेले आहे तुम्हाला तुमचे राज्य परत मिळवायचे असेल तर तुम्ही अनंत चतुर्दशीचे व्रत ठेवा आणि भगवान विष्णूची पूजा करा हे व्रत केल्याने तुम्हाला सर्व काही परत मिळेल यानंतर श्रीकृष्णाने युधिष्ठिराला व्रताचे महत्त्व सांगणारी कथाही सांगितली यानंतर युधिष्ठिराने अनंत चतुर्दशीचे व्रत केले आणि पांडवांना त्यांचे राज्य परत मिळाले अनंत म्हणजे कधीही न मावळणारे कधीही न संपणारे आणि अनंत चतुर्दशी म्हणजे चैतन्यरूपी शक्ती भाद्रपद शुद्ध चतुर्दशी या तिथीला अनंत चतुर्दशीचे व्रत आपण करत असतो मुख्यतः हे व्रत गतवैभव प्राप्त करण्यासाठी श्री विष्णूंना अनुसरून केले जाते या व्रतामध्ये शेषनाग आणि यमुनेचीही पूजन केले जाते कोणी सांगितल्यास की अनंताचा सा दोरा सापडल्यास हे व्रत करतात अशी मान्यता आहे दोन हजार चोवीसमध्ये मध्ये सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीसला ला अनंत चतुर्दशीचे व्रत करावे किंवा आचरावे अनंत व्रत किंवा अनंत चतुर्दशीच्या व्रताची मुख्य देवता अनंत म्हणजे श्री विष्णू असून शेषनाग आणि यमुना या अन्न देवता आहेत या व्रताचा कालावधी चौदा वर्षाचा आहे या व्रताचा प्रारंभ कोणी सांगितल्यास किंवा अनंताचा दोरा सहजपणे सापडल्यास करतात मग त्या त्या कुळात सुरू होते अनंताच्या पूजेत चौदा गाठी मारलेला तांबडा रेशमीचा धागा पुजतात पूजेनंतर दोरा यजमानांच्या उजव्या हातात बांधतात चतुर्दशी पौर्णिमायुक्त असल्यास विशेष लाभदायक हे व्रत ठरते आता पूजा कशी करावी पूजेचे स्वरूप काय चौरंगावर सर्व तो भद्र मंडल काढतात त्यावर पूर्ण पात्र ठेवून अष्टदल काढतात नंतर त्यावर सात फनांच्या दर्भाच्या अंकुराने युक्त शेषनाग ठेवून त्यापुढे हळदीने रंगवलेला चौदा काठींचा दोरा ठेवतात कुंभाला वस्त्राचे वेष्टन करतात कुंभातील पाण्याला यमुना मानले जाते श्रेष्ठ व यमुना यांची पूजा झाल्यानंतर विष्णूंची सोळा उपचारांनी पूजा करतात आवरण पूजा नामपूजा अशा आणखी अंगभूत पूजांचा यात समावेश केला जातो पुष्पांजली झाल्यावर अर्घ्य देतात प्रार्थना करून चौदा गाठींचा दोरा हातावर बांधतात किंवा गळ्यात धारण करतात वडे आणि घारगे यांचे वाण देतात व्रतदेवतांचे विसर्जन करतात प्राचीन नागपूजक लोक वैष्णव धर्मात आल्यानंतर ही पूजा व्रत स्वरूपात आली असावी असा संकेत मानला जातो व्रतकथा अनंत चतुर्दशीची कथा प्राचीन काळी एक तपस्वी ब्राह्मण राहत होता त्याचे नाव सुमंत आणि पत्नीचे नाव दीक्षा होते त्या दोघांना सुशिला नावाची पुण्यवान मुलगी होती सुशिला लहान असतानाच तिची आई दीक्षा मरण पावली काही काळानंतर सुशिलाचे वडील सुमंत यांनी कर्कशा नावाच्या महिलेशी लग्न केले काही दिवसानंतर सुशिलाचा विवाह ब्राह्मण कौदिन्य ऋषीशी झाला सुशिलाच्या निरोपाच्या वेळी तिची सावत्र आई कर्कशा हिने काही विटा आणि दगड बांधून जावई कौदन्याला दिले त्यामुळे कौदिन्याला कर्कशाचे हे वागणे खूप वाईट वाटले दुःखाने तो आपल्या पत्नीसह निघून गेला वाटेत रात्र झाली म्हणून तो एका नदीकाठी थांबला संध्याकाळी भगवंताचे नामस्मरण करू लागला काही वेळाने तिथे काही स्त्रिया सुशीलाला दिसल्या त्या स्त्रिया कोणत्या ना कोणत्या देवतेची पूजा करताना दिसल्या सुशिलाने त्या स्त्रियांना पूजेबद्दल विचारले तेव्हा त्यांनी तिला भगवान अनंताची पूजा आणि त्यांचे महत्त्व सांगितले सुशिलानेही त्याचवेळी ते व्रत केले आणि चौदा गाठींचा धागा बांधून कौदिन्याकडे गेली कौदिन्याने सुशिलाला त्या धाग्याबद्दल विचारले तेव्हा सुशिलाने त्यांना सर्व प्रकार सांगितला कौदिन्याने हे सर्व स्वीकारण्यास नकार दिला आणि तिच्या हातावर बांधलेला अनंत धागा काढून आगीत टाकला यामुळे धाग्याचा अपमान झाला यानंतर त्यांची सर्व संपत्ती नष्ट झाली आणि तो दुखी राहू लागला खूप दिवस उलटल्यानंतर कौदिन्याने सुशीलाला या गरिबीचे कारण विचारले तेव्हा तिने भगवान अनंताचा धागा जाळल्याची आठवण करून दिली हे ऐकून कौदिन्य अनंतसूत्र घेण्यासाठी वनाकडे निघाला अनेक दिवस जंगलात शोधाशोध छोद करूनही जेव्हा त्यांना अनंतसूत्र सापडले नाही तेव्हा तो निराशाने जमिनीवर कोसळला त्यानंतर तेथे भगवान विष्णू प्रकट झाले आणि कौदिन्याला उद्देशून म्हणाले हे कौदिन्या तू माझा तिरस्कार केला होता म्हणूनच तुला खूप त्रास सहन करावा लागला आहे आता तुला पश्चाताप झाला आहे म्हणून मी तुझ्यावर प्रसन्न आहे आता घरी जाऊन हो हो अनंत चतुर्दशीचे व्रत कर चौदा वर्ष उपवास केल्यावर तुझे दुःख दूर होईल आणि तू धनवान होशील त्यानंतर कौदिन्याने अनंत चतुर्दशीचे व्रत केले आणि त्यांची सर्व संकटातून मुक्तता झाली रक्षासूत्र कसे परिधान करावे अनंत चतुर्दशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करून स्वच्छ कपडे घाला जवळच्या मंदिरात जा किंवा घरी देवतांचे पूजन आरती करा यासाठी कलश स्थापित करून त्यावर धातूचे भांडे ठेवून अनंताची स्थापना करावी हा कलश म्हणजे भगवान विष्णूचे स्वरूप आहे त्यानंतर रेशमी धाग्याला हळद किंवा कुंकू लावून रक्षासूत्र तयार करा त्या धाग्याच्या चौदा गाठी बांधा फळे फुले हळद अक्षता प्रसाद इत्यादी अर्पण करून विधीनुसार भगवंताची पूजा करावी पूजेच्या शेवटी अनंत चतुर्दशीची व्रतकथा वाचा नंतर उजव्या हातात पवित्र धागा धारण करा अनंताची व्रत करण्याचा दिवस म्हणजे देहातील चेतन म्हणजे देहातील चेतना, देहा चेतना स्वरूप क्रियाशक्ती विष्णुरूपी शेषगणाच्या आशीर्वादाने कार्यरत करण्याचा दिवस या दिवशी विष्णूच्या क्रियाशक्ती रूपी लहरी कार्यमान असतात असे मानले जाते शेषदेवता विष्णु तत्वाशी संबंधित पृथ्वी आप आणि तेज या लहरींची उत्तम वाहक मानले जाते म्हणून शेषाला या विधीत अग्रगण्य स्थान दिलेले आढळते या दिवशी ब्रह्मांडात कार्यमान असणाऱ्या क्रियाशक्तीच्या लहरी सर्पिलाकार रूपात असल्याने शेषरूपी देवतेच्या पूजा विधानाने या लहरी त्याच रूपात जीवाला मिळणे शक्य होते असे सांगितले जाते पुरुषांनी आपल्या उजव्या हातात तर महिलांनी आपल्या डाव्या हातावर हा दोरा बांधावा असे सांगितले जाते मानवी देहात चौदा प्रमुख ग्रंथी असतात या ग्रंथींचे प्रतीक म्हणून दोऱ्याला चौदा गाठी असतात विशिष्ट देवतेचे या गाठीवर आवाहन केले जाते चौदा गाठींच्या दोऱ्याची मंत्राच्या साहित्यिकात्मक रूपात पूजा करतात यामुळे चैतन्याच्या प्रवाहाला गती मिळून देहाचे कार्यबल वाढण्यास सहाय्य मिळते यानंतर पुन्हा पुढील वर्षे जुने दोरे विसर्जित करून क्रियाशक्तीने प्रभारित नवीन दोरे बांधले जातात चौदा गाठी या श्री विष्णूंनी निर्माण केलेल्या चौदा लोकांचे प्रतीक मानले जातात द्यूत क्रीडेत गमावलेले सर्व वैभव परत मिळण्यासाठी युधिष्ठिरासह पांडवांनी अनंत व्रताचे आचरण केले होते श्रीकृष्णाने पांडवांना या व्रताचे महत्त्व सांगितले होते त्या व्रत प्रभावाने पांडवांना त्यांचे गेलेले राज्य परत मिळाले गतवैभव प्राप्त झाले अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते त्यामुळे या दिवशी शक्य असेल तर हे व्रत जरूर आचारावे हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा तसेच व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांना शेअर करा धन्यवाद શ્રી સ્વામી સમર્થ જય જય સ્વામી સમર્થ